नमस्कार. आजपासून मी माझ्या चॅनलवर विठू माझा लेकुरवाळा ही सिरीज सुरू करत आहे. यामध्ये आपणास वेगवेगळ्या महाराष्ट्रातील संतांचे चरित्र थोडक्यात ऐकायला मिळेल. आज आपण संत नरहरी सोनार या वारकरी संप्रदायातील संतांची माहिती घेऊया. नरहरी सोनार हे वारकरी संप्रदायातील प्रथम शैव उपासक होते. पण एकदा शिव आणि विठ्ठल एकच आहेत असा त्यांना साक्षात्कार झाला. त्यांनी आपली मार्ग तेव्हापासूनच बदलला आणि ते विठ्ठल बाबाचे मोठे भक्त झाले. रामचंद्र, कृष्णदास, हरिप्रसाद, मुकुंदराज, मुरारी, अच्युत, नरहरी नारायण अशी त्यांच्या वंशाची परंपरा सांगण्यात येते. त्यांचा जन्म श्रावण शुक्ल 13ला इसवी सन 1193, शके 1115च्या आसपास पंढरपूर येथे झाला. संत नरहरी सोनार यांची जयंती श्रावण शुद्ध शुक्ल त्रयोदशीच्या दिवशी येते. नरहरी यांच्या पत्नीचे नाव गंगा तर मुलांची नावे नारायण, मल्लीनाथ अशी आहे. आईवडिलांचे नाव अच्युतराव, वडिलांचे नाव अच्युतराव आणि आईचे नाव सावित्रीबाई. त्यांना नाईक पोतदार असे म्हणत. पूर्वी हे उपनाम दक्षिण भारतात पत्तार या शब्दापासून झाले, म्हणून विश्वकर्मी सोनारांना ही उपाधी आहे. पूर्वी सोनार समाजात पोटशाखा नव्हत्या. समाज व्यापारासाठी इतरत्र गेला तेव्हा काल, देश परत्वे खानपान, राहणी बदलली. ब्राह्मण, पांचाळ व दैवज्ञ, क्षत्रिय, लाड व अहिर, वैश्य, वैश्य लिंगायत, बंजारा, सोनी, इतर असे वर्णव्यवस्था झाली. त्याआधी संपूर्ण समाज सगळे एकच असून नंतर भेद निर्माण झाला. सोनार अशा उपाध्या प्राप्त होत्या. तसेच संत नरहरी महाराज हे वयोवृद्ध संत असल्याने संतजन त्यांना महामुनी सुद्धा म्हणत. त्यामुळे महाराज महामुनी सोनार या नावाने ओळखले जात. विविध 18 पगड जाती जमातीच्या संतांनी एकत्र येऊन वारकरी संप्रदाय वाढविण्याचा प्रयत्न केला आहे. यात पंढरपूरमधील संत नरहरी सोनार यांनी आपल्या भक्तीचा ठसा महाराष्ट्रभर उमटवला होता. संत नरहरी सोनार यांचा व्यवसाय दागिने बनविण्याचा होता. त्यांची कलाकुसर खूप प्रसिद्ध होती. त्यांनी आपल्या कलेच्या जोरावर पंढरपुरात व्यवसायात चांगला जम बसवला. संत नरहरी सोनार हे एक प्रसिद्ध शिवभक्त होते. त्यांच्या घरात शिवभक्तीची परंपरा चालली होती. त्यांच्या या भक्तीची चर्चा पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणात होती. रोज सकाळी उठल्यावर ते शिव आराधना करीत.
रोज पहाटे आणण्यास सांगितले. संत नरहरी सोनार यांनी साखळीचे माप त्याप्रमाणे करून दिले. परंतु विठ्ठलाला साखळी घातल्यावर पुन्हा माप जास्त झाले. त्यामुळे नरहरी सोनार गोंधळून गेले. माप बरोबर देऊनही असे कसे होत आहे या विचारात पडले. शेवटी ते स्वतः मंदिरात गेले. स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून ते विठ्ठलाच्या मूर्तीसमोर गेले. तेव्हा सोनसाखळी कमरेला बांधू लागले तेव्हा त्यांच्या हाताला व्याघ्रचर्म लागले. त्यांचे हात विठ्ठलाच्या गळ्यापर्यंत गेले तेव्हा गळ्यात शेष नाग असल्याचे जाणवले. नरहरी सोनारांनी लगेच आपल्या डोळ्यावरची पट्टी काढली. बघतात तर काय, समोर विठ्ठलाची मूर्ती. पुन्हा त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधली, पुन्हा तेच. त्यामुळे ते गोंधळून गेले. शेवटी प्रत्यक्ष परमेश्वरांनी त्यांना दर्शन देऊन सांगितले की पांडुरंग परमात्माच शंकर भगवान आहे. शिव आणि विष्णू भिन्न नाही, एकच आहे. हे सर्व देव विठ्ठलातच सामावले आहे. त्यानंतर ते विठ्ठलाच्या भक्तीमध्ये बुडून गेले व पांडुरंगाला म्हणाले, देवा मी तुझा सोनार, तुझे नामाचा व्यवहार. नरहरी महाराजांचा जन्मच हर आणि हराचा वाद मिटविण्यासाठी झाला. नरहरी महाराजांच्या घराण्याचे मूळ पुरुष रामचंद्र सदाशिव सोनार होते असे म्हटले आहे. नरहरी सोनार वडिलोपार्जित सुवर्णकाम करीत असल्याने त्यांचे आडनावच पुढे. नरहरी सोनारांच्या नावावर 63 अभंग उपलब्ध आहे. देवा मी तुझा सोनार, तुझे नाम व्यवहार. देह बागेसरी जाणे, अंतरात्मा नाम सोने. त्रिगुणाची करून मूस, आत ओतिला ब्रह्मरस. जीव शिव करुनी फुंकी, रात्रंदिवस ठोकाठोकी. विवेक हातवडा घेऊन, कामक्रोध केला चूर्ण. मन बुद्धीची कातरी, रामनाम सोने चोरी. ज्ञान त्याजवाया घेऊन हाती, दोन्ही अक्षरे जोखती. खांदा वाहुनी पातोडी, उतरला पैल थंडी. नरहरी सोनार हरीचा दास, भजन करा रात्रंदिवस. संपूर्ण भारतभर व विदेशात सर्व संप्रदायात माघ कृष्ण तृतीयेला नरहरी सोनारांची पुण्यतिथी साजरी केली जाते. सर्व शाखीय सुवर्णकार समाज भक्तिभावाने त्यांचे पूजन आणि उत्सव साजरा करतो. याबरोबरच मी ही माहिती संपवते. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Saptarang या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. नमस्कार.